नमस्ते मैत्रिणींनो, आज आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज बघूया आपण गुलाबाचं झाड. तर हे बघा, हे रेड गुलाबाचं आहे माझ्याकडे. तर बघा किती छान फुलं आलेली आहेत. तर हा तर आता उन्हाळ्याचा म्हणजे उन्हाळा चालू आहे, आता एप्रिल महिना आहे, तरी पण गुलाबाची चांगली वाढ झालेली आहे. तर हा पण म्हणजे हा महिना पण चांगला असतो की गुलाबांची ग्रोथ होते. तर मग माझ्याकडे जे पण झाडं आहे त्यांची वाढ होते सध्या. तर तुमच्याकडे पण गुलाब आहेत का काय, वाढ होते का काय, ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर हे बघा मैत्रिणींनो, आधी तर माती बघायची. तर ही बघा माती अशीच गुलाबाला म्हणजे अशी कोरडीच माती चांगली राहते, त्याच्यातच चांगलं वाढ होते त्याची. जास्त अशी चिकट माती राहिली तर मग त्याची वाढ थांबून जाते. जास्त पाणी वगैरे टाकल्यावर मुळ्या खराब होऊन जातात. तर मग अशीच मोकळी अशी भुरभुरीत माती पाहिजे गुलाबाला. तर मी प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर मागे ह्या गुलाबाला मी खतं दिलेले होते आणि फेब्रुवारी महिन्यात छाटणी केलेली होती. तर मग त्यानंतरचा हा रिझल्ट आहे. तर मग हे बघा, ही फांदी आता खालून इथून आलेली ना, इथं दाखव. तर ही बघू शकता इथून आलेली, त्याच्यामुळे बघू शकता हे बघा. तर इथं फुलं येतील त्याला. तर अशी खालून इथून जर फांदी आली ना, ती स्ट्रॉंग असते आणि ती स्ट्रॉंग असल्यामुळे तिला चांगले फुलं येतात. जर इथून जर आली खालून इथून तर मग तिला नाही फुलं येत. तर मग हे लक्षात ठेवायचं की तुमच्या गुलाबाला पण फुलं येत आहे का नाही, ते मग कमेंट करून सांगू शकता. आणि खालच्या फांद्या एक्स्ट्राच्या काढून ठेवायच्या, सुकलेले पानं वगैरे काढून घ्यायचे. तर मग गुलाबाचे आता हा एप्रिल महिना चालू आहे, तरी पण छान वाढ झाली त्या गुलाबाची. जास्त आता पुढे जास्त ऊन अजून परत वाढल्यावर मग जास्त वाढ होत नाही आणि फुलं पण छोटे यायला लागतात गुलाबाचे. तर आज कोणतं लिक्विड देणार आहे ते मी दाखवणार आहे तुम्हाला. लिक्विड खत, ते खत अगदी झाडांसाठी एक नंबरचं खत असतं, लिक्विड खत आहे ते. तर इथे बघा, बघू शकता मैत्रिणींनो, बघा इथे आता काही वाढ म्हणजे फुलं येणार नाही, तर मग ती फांदी कट करून टाकायची.
आणि इथे पण बघा, इथे पण काही ग्रोथ दिसत नाही, वाढ दिसत नाही आहे, तर मग इथे पण मी कट देऊन टाकते. तर बारीक बारीक अशा फांद्या असल्या ना तर तिथे काही फुलं येत नाही, तर मग तिथं छाटणी करून टाकायची. आणि एक्स्ट्राचे खालचे पानं पण असे सुकलेले खराब पानं काढून टाकायचे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे गुलाबावरून, गुलाबाची माहिती. तर मग आज हे बघू शकता कोणतं लिक्विड खत देणार आहे मी. तर हे बघा, हे आहे आपल्या शेणाच्या गौऱ्या असताना त्याचं लिक्विड खत आहे. हे बघा, ते हिंदीमध्ये त्याला काहीतरी उबले कंडे असं म्हणतात, पण आपल्या मराठीत त्याला गौरीच म्हणतात शेणाची. तर हे शेणखत म्हटल्यावर आपल्या झाडांसाठी ते एकदम टॉनिकच असतं. तर मग ह्या आम्ही 5 दिवसापासून भिजून ठेवल्या आहे पाण्यामध्ये. तर आता उन्हाळा चालू आहे ना, तर मग उन्हाळ्यामध्ये 5 दिवसात होऊन जातं आणि हिवाळा असला तर मग हिवाळ्यामध्ये ते 7 दिवसात होतं. तर मग तुमच्याकडे पण असं गौरी असेल शेणाची तर मग त्याचं पण तुम्ही आता सध्या लिक्विड देऊ शकता. ते खूप चांगलं असतं आपल्या झाडांसाठी, सगळ्या झाडांना चालेल ते. आपल्या भाज्यांच्या झाडांना पण चालू शकतं, फुलांच्या झाडांना पण चालू शकतं. तर मग हे जर मी 1 लिटर घेतलं तर मग 5 लिटर पाण्यात ते ॲड करायचं. हे बघा, हे 5 लिटर पाण्यात पूर्ण टाकायचं ते आणि पूर्ण असं पाण्यासारखं दिसेल तेव्हा ते झाडांना तुम्ही स्प्रे पण करू शकता आणि टाकू पण शकता. तर हिवाळ्यात 7 दिवस लागतात त्याला आणि उन्हाळ्यात 5 दिवसात होऊन जातं ते. तर मग सगळ्यात बेस्ट खत राहतं हे लिक्विड खत झाडांसाठी. त्याच्यात भरपूर प्रमाणात नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, कॅल्शियम सगळ्या प्रकारचे मायक्रोन्यूट्रिएंट असतात, घटक असतात. तर मग आपल्या झाडाला सगळंच काही भेटून जातं. तर मग चांगली वाढ होते. मागे मी टाकलं होतं, त्यानंतर मग बघू शकता किती छान वाढलेले आहे गुलाब. तर असे छान छान फुलं येतात मग. तर तुमच्याकडे पण असेल गुलाबाचा, आता तुम्ही टाकू शकता जर वाढ होत नसेल त्या गुलाबाची, फुलं येत नसतील, नवीन फांद्या आल्या असतील, फुलं येत नसतील तर मग त्याची पण तुम्ही छाटणी करू शकता. हे लिक्विड खत नक्की टाका, त्यानंतर मग चांगली वाढ होते त्याची. तर तुमच्याकडे पण आहे का हे असं रेड गुलाब, तर मग मला सांगू शकता तुम्ही.
तर आता पावसाळ्यात पण त्याची छान वाढ होते आणि हिवाळा तर त्याचा सीझन असल्यामुळे गुलाबाचा तर तिथं तेव्हा छानच फुलं येतात त्याला, त्याची तेव्हा जास्त वाढ होते, तेव्हा तर त्याला खूप वाढतं, खूप फुलं येतात. आता तर उन्हाळ्याचे थोडेसे कमी होऊन जातात आणि फुलं पण छोटे होऊन जातात. पण हे माझं रेड गुलाब अजून वाढतंय, चांगली वाढ होते त्याची. तर मग हे लिक्विड खत मी सध्या देते. तर हे बघू शकता, तर सगळ्या झाडांना चालू शकतं ते खत. तुम्ही जास्वंद, मोगरा सगळ्या झाडांना टाकू शकता. झाडांवर स्प्रेसुद्धा करू शकता त्या पाण्याचा. तर बघा मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.